महात्मा गांधी चौक पोलिसांची जिल्ह्यातील आजपर्यंतची सर्वात मोठी कारवाई. मेफेंटरमाइनचा मोठा साठा केला जप्त. चौदा लाखांचे पंधराशे इंजेक्शन जप्त, तिघांना अटक. मिरजेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानजवळ पोलिसांनी छापा टाकून मेफेंटरमाइनचा मोठा साठा जप्त करून तिघांना अटक केली आहे. सदर वैद्यकीय औषधांचा नशेसाठी मोठ्या प्रमाणात वापर करण्यात येत होता. त्याची विक्री आणि साठा करणाऱ्या टोळीला महात्मा गांधी चौक पोलिसांनी दणका दिल्यानं मोठी खळबळ निर्माण झाली आहे. रोहित अशोक कागवाडे वयवर्ष चव्वेचाळीस, राहणार शामराव नगर सांगली, ओंकार रवींद्र मुळे वयवर्ष चोवीस, राहणार गव्हर्नमेंट कॉलनी विश्रामबाग आणि अशफाक बशीर पटवेगार वयवर्ष पन्नास, राहणार पत्रकार नगर सांगली अशी अटक केलेल्या संशयितांची नावं आहेत. महात्मा गांधी चौक पोलिसांनी ही कारवाई केली आहे. मिरजेत नशेचे इंजेक्शन वाढी विक्रीसाठी काही जण येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार महात्मा गांधी चौक पोलिसांनी छापा टाकून सदर संशयितास अटक केली. यावेळी नशेसाठी वापरण्यात येणारे मेफेंटरमाइन इंजेक्शन मिळून आले. या कारवाईमध्ये एका मेडिकलमध्ये मोठ्या प्रमाणात मेफेंटरमाइनचा साठा तेथून तो पुरवठा केला जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर मिरजेतील संबंधित मेडिकलवर छापा टाकून तब्बल चौदा लाखांचे पंधराशे इंजेक्शन आणि एकशे शहात्तर नशेच्या गोळ्या जप्त करण्यात आल्या. दरम्यान कोणताही परवाना नसताना नशेसाठी वापरले जाणारे मेफेंटरमाइन इंजेक्शन विक्री करणाऱ्या तिघांना अटक करण्यात आली आहे. सांगली जिल्ह्यातील आजपर्यंतची ही सर्वात मोठी कारवाई आहे. दरम्यान सर्व संशयितांनी नशेचे इंजेक्शन कुठून आणलं व त्याची कुठं कुठं विक्री केली जात होती याचा देखील तपास सुरू केला असल्याचं पोलिसांनी यावेळी सांगितलंय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे उपनिरीक्षक संदीप गुरव, उदय कुलकर्णी, धनंजय चव्हाण, सचिन कुंभार, सर्जेराव पवार, अभिजित पाटील, सूरज पाटील, अभिजित धनगर, नानासाहेब चंदनशिवे, राहुल क्षीरसागर, अमोल तोडकर, विकास कांबळे, राजेंद्र हरगे, विनोद चव्हाण, जावेद शेख, मोहसिन टिनमेकर, देवानंद नागरगोजे, हनुमंत कोळेकर यांनी केली आहे.
सांगली जिल्हा पोलीस दलाकडून एक अ, महात्मा गांधी पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा नंबर पंचवीस अ, वीस ऑब्लिक पंचवीस यामध्ये औषधी द्रव्य व सौंदर्य प्रसाधन अधिनियम या अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये मे मेफेंटरमाइन सल्फेट हे केमिकल असलेलं बॉटल्स एकूण चौदाशे चौदाशे सात एवढ्या संख्येमध्ये त्या बॉटल्स सांगली पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत. यामध्ये एकूण तीन आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि तपासादरम्यान आणखीनही यामध्ये आरोपी निष्पन्न होतील. यामध्ये कदाचित एक मोठं रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता आहे. आता हा जो ड्रग्सचा साठा आहे तो इलिगली ठेवण्यात आलेला होता. त्या कामी आम्ही अन्न व औषध विभागाच्या स्टाफसह त्या ठिकाणी एक पंचनामा करून ही पुढील कारवाई केलेली आहे. यामध्ये तपासादरम्यान आणखीनही यामध्ये काही आरोपी सामील आहेत का, त्याच्यामध्ये आणखीन काही ड्रग्सचा वापर करण्यात येतो का, या सर्व बाबी निष्पन्न होतील. एकूण हा आपल्याकडे जो कारवाई केलेली आहे त्यात चौदा लाख शेहेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये जे भारत सरकारचं नशामुक्त भारत अभियान हे राबवण्यात येत आहे त्यामध्ये सांगली जिल्हा पोलीस दल कटिबद्ध आहे आणि जास्तीत जास्त कारवाया त्या ठिकाणी आम्ही करून घेणार आहोत. माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपणही आपल्याकडे जी माहिती आहे ती पोलीस विभागाला शेअर करत चला, जेणेकरून आम्हाला त्या ठिकाणी कारवाई करणं सहज शक्य होईल. धन्यवाद.